नमस्कार मित्रांनो, तुम्ही पिता ते दूध शाकाहारी का मांसाहारी हा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर तुमचा गोंधळ उडेल, कारण आपल्या सगळ्यांचा समज आहे की दूध हा तर शाकाहारी पदार्थ आहे. पाश्चिमात्य देशात तुम्ही गेलात, खास करून जिथे लोक व्हीगन असतात त्यांच्या दृष्टीने दूध हा काही शाकाहार नाही आहे, तो मांसाहारही नाही आहे, पण तो शाकाहारही नाही आहे. अशासाठी कारण शाकाहारमध्ये शाक म्हणजे वनस्पती हा शब्द येतो आणि दुधात वनस्पती कुठे आहे, आणि म्हणून त्यांच्या दृष्टीने दूध शाकाहारी नाही आहे. दुसरीकडे जर तुम्ही इतर अनेक देशांमध्ये गेलात तर तुम्ही शाकाहारी जेवण सांगितलं तर तुम्हाला अंडी, अंड्याचाही पुन्हा पुन्हा तोच प्रश्न आहे की अंड हे शाकाहारी आहे का नाही. अनेकांचा विश्वास आहे की अंड्यामध्येही काही म्हणजे जी अंडी कोंबडी घालते त्याच्यातनं काही पिल्लू बाहेर येणार नसतं बऱ्याच अंड्यांमधनं, आणि त्यामुळे ते अंड शाकाहारी धरण्यात यावं. पण दुसरीकडे कोंबडी अंड घालते तर ते शाकाहारी कसं असं मानून न खाणारेही बरेच जण आहेत. मी पूर्वी खायचो अंडी, आता अंडीही पण खात नाही. सांगायचा मुद्दा हा की आत्ता जे दूध शाकाहारी आहे का मांसाहारी आहे हा जो वाद समोर आलेला आहे तो अशासाठी आलेला आहे कारण भारत अमेरिका यांच्यामध्ये व्यापारी करार होणार असं अनेक महिन्यापासनं दोन्हीकडचे लोक म्हणत आहेत. एक ऑगस्टच्या आत भारत आणि अमेरिका यांच्यात व्यापारी करार झाला नाही तर भारतावरनं अमेरिकेला जाणाऱ्या मालावर सव्वीस टक्के आयात कर द्यावा लागणार आहे. डोनाल्ड ट्रम्प वारंवार म्हणतायत की हा करार अगदी होण्याच्या मार्गावर आहे, उंबरठ्यावर आहे, पण तरी देखील काही तांत्रिक गोष्टींसाठी तो अडलेला आहे. यातला एक सगळ्यात महत्त्वाचा तांत्रिक मुद्दा म्हणजे दूध. भारताचं असं म्हणणं आहे की अमेरिकेकडनं कृषी माल आयात करताना दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ आम्ही तरच आयात करू जर त्या दुधावर ते दूध शाकाहारी असल्याचं सर्टिफिकेट असेल तर. तुम्ही म्हणाल दूध शाकाहारी असेल तर म्हणजे काय, आपल्याकडे तर दूध शाकाहारीच असतं. हे खरं आहे, कारण गाय हा पद हा प्राणी शाकाहारी आहे, गाय चारा खाते आणि दूध देते हा आपला समज आहे. पण अमेरिकेत मात्र सर्रास गायींना रक्त, चरबी, हाडाचा चुरा, मेलेल्या प्राण्यांचे अवशेष या सगळ्या गोष्टी खायला घातल्या जातात. तुम्ही म्हणाल गाय खाईल कशा अशा गोष्टी?
तर याचा इतिहास साधारणतः शंभर वर्ष पूर्वीच आहे. पूर्वी सगळ्याच देशात दूध हा साधारणतः घरगुती शेतकऱ्याचा धंदा असायचा, पण औद्योगिक क्रांतीनंतर युरोपात शेतीचंही औद्योगिकीकरण झालं आणि मग शेकड्याच्या संख्येने गायी पाळण्यात येऊ लागल्या. इस्रायलमध्ये तर एक हजार गायींचा गोठा फक्त चार जण सांभाळतात, एवढं सगळं यांत्रिकीकरण त्याच्यात झालेलं असतं. मग त्याच्यात तापमान किती असावं, वारा कुठल्या दिशेने व्हावा, पाण्याचा निचरा कसा व्हावा, त्या प्रत्येक गायीच्या कानाला एक चिप असते, त्याच्यातनं तिचं आरोग्य मॉनिटर केलं जातं. आणि जे आपल्या डोळ्यासमोरचं दृश्य आहे की जे मुख्यतः स्वित्झर्लंडसारख्या देशामध्ये असतं की गायी अशा गवताची विस्तीर्ण कुरणं आहेत आणि त्याच्यात गायी चरत असतात, तर आता अनेक देशात गायी बाहेर चरायला न पाठवता त्यांना तिथे टी एम आर, आपल्याला एम टी आर माहिती आहे, इन्स्टंट उपमा, इन्स्टंट पोहे वगैरे, पण ते टी एम आर काय आहे? तर टी एम आर म्हणजे ज्याला टोटल मिक्स रेशन असं म्हणतात. म्हणजे अनेक गोष्टींचा गायीच्या आहारात ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टीचं मिश्रण करून गायीला खायला घालतात. त्याच्यामध्ये त्यांना प्रोटीनची गरज असते, कार्बोहायड्रेटची गरज असते आणि त्याच्यामुळे मग प्रोटीनची गरज भागवण्यासाठी हाडाचा चुरा किंवा कधीकधी रक्त, कधीकधी अशा पदार्थही गाईला तिच्या जेवणामध्ये मिक्स करून खायला दिले जातात. हे जे टी एम आरचे मोठेच्या मोठे कारखाने असतात, मी एका अशाच कारखान्याला भेट दिली होती जिथे वीस हजार गायींचा चारा बनवला जातो आणि मोठमोठे अक्षरशः म्हणजे धुरांडी असतात कारखान्याची, तशा प्रकारची ज्याला सायलोज म्हणतात, म्हणजे असे घुमट, म्हणजे त्याच्यामध्ये एकात गहू असतो, कशात सोया असतं, अगदी ग्लुकोजची बिस्किटं, ती खराब झालेली बिस्किटं ती पण विकत घेतली जातात आणि त्याचा चुरा केला जातो आणि खर्च वाचवायला, आणि त्यामुळे गाईला चांगल्या चांगलं प्रोटीन खायला मिळावं याच्यासाठी आणि ते कमीत कमी खर्चात खायला मिळावं यासाठी जे जिथे मोठ्या प्रमाणावर म्हणजे कत्तलखाने असतात त्या कत्तलखान्यामधलं जो उरलेला माल असतो तो गाईला मिक्स करून खायला देण्यात येतो. अनेक ठिकाणी गाईचाही मांसासाठी वापर केला जातो जनावरांचा, आणि दुसरीकडे दुधासाठी वापर केला जातो. पण अशा प्रकारे या सगळ्या घटकांना त्याच्यात मिक्स करून खायला दिलं जातं. हे अनेकदा घडतं आणि त्यामुळे अमेरिका हे करायला तयार नाही आहे, कारण त्यांच्याकडे यंत्रणाच नाही की ही गाय शाकाहारी खाऊन दूध देते का मांसाहार करून दूध देते, हे वेगळं करणारी यंत्रणा नाही आहे. आणि त्यामुळे अमेरिकेला वाटतंय की हे सगळं भेदभाव करणारं आहे, तुम्हाला आमच्याकडचं दूध आयात करायचं नाही आहे म्हणून तुम्ही खोटी कारणं सांगताय. भारताचं म्हणणं आहे की भारत गाईला गोमाता मानतो, देव मानतो. भारतात जवळजवळ तीस टक्के लोक, काही जण म्हणतात पस्तीस टक्के लोक शाकाहारी आहेत. तीस टक्के लोक पूर्ण काळ शाकाहारी असले तरी बाकीचे पन्नास एक कोटी लोक आठवड्यातले दोन दिवस, वर्षातले दोन चार महिने, सणासुदीला, लग्न समारंभात असे शाकाहारी असणारेही बरेच आहेत. पुन्हा दुधाचा उपयोग देवाला आपण नैवेद्य म्हणून दाखवतो, सणा धार्मिक कार्यामध्ये दुधाचा वापर होतो. आणि असं असताना जर गोमांस खायला घातलेल्या गाईचं दूध तुम्ही नैवेद्य म्हणून कसं ठेवू शकाल, तुम्ही सणासुदीला किंवा समारंभामध्ये कशा प्रकारे वापरू शकाल, हा सांस्कृतिक मुद्दा आहे. अमेरिकेचं म्हणणं आहे की अमेरिकेत जवळपास चाळीस पंचेचाळीस लाख हिंदू आहेत, त्यातल्यापैकी जवळपास सगळेजण तर दूध पितात आणि त्यातले गुजराती लोक खूप आहेत, दाक्षिणात्य लोक खूप आहेत, म्हणजे त्याच्यातही शाकाहारी असणाऱ्या लोकांची संख्या काही लाख असेल अमेरिकेतल्या भारतीय लोकांमध्ये. आणि ते जर तिकडे दूध पितात आणि त्यांना जर काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यांची जर श्रद्धा भ्रष्ट होत नसेल तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? भारताचं याच्याबद्दल म्हणणं आहे की अमेरिकेतल्या हिंदूंचं काय आहे ते आम्हाला कल्पना नाही, पण भारतात मात्र हा मुद्दा आहे आणि आम्ही त्याच्याबद्दल अतिशय, आणि तुम्ही निर्यात करू शकता, फक्त तुम्ही त्याच्यावर जर ती गाय मांसाहार करत असेल तर त्याच्यावर लाल डॉट टाका. एकदा तो लाल डॉट टाकला की भारतीय लोक ते विकत घेणार नाहीत स्वस्त असलं तरी. हे अमेरिकेलाही माहिती आहे. दुसरं त्याचं कारण आहे म्हणजे हे अशा प्रकारे शेतीचं औद्योगिकीकरण झाल्यामुळे कृषी क्षेत्र खूप प्रदूषणकारी क्षेत्र झालेलं आहे, म्हणजे लोक व्हीगन व्हायला लागले ते अशासाठी, कारण त्यांना असं वाटायला लागलं की अगदी दुग्धोत्पादन दुग्धोत्पादन क्षेत्रही प्राण्याला अतिशय क्रूरपणे मागवतं, त्याला एक कारखाना म्हणून प्राण्याचा वापर केला जातो, त्याला वाटेल ते खायला दिलं जातं, वाटेल ती इंजेक्शन दिली जातात, त्याच्या गर्भधारणेबद्दल म्हणजे त्याचं जे निसर्गचक्र आहे त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला जातो आणि त्यामुळे सरसकटच म्हणजे अगदी नॉनव्हेज तर नाही पण अंडीही नाहीत, दूधही नाही, म्हणजे प्राणीज पदार्थ पा चामड्याच्या चपलाही नाही, अशा प्रकारची टोकाचे भूमिका लोक घेतात. पण दुसरं एक कारण जसे म्हणलं की हे सगळं सुरू झाल्यानंतर युरोपमध्ये जो एक मॅड काऊ डिसीज आला होता, कारण जे पदार्थ तुम्ही गाईला खायला घातलेत आणि त्याच्यामध्ये ज्या प्राण्याचे अवशेष खायला घातले त्याला जर कुठले रोग झाले असतील तर ते रोग त्या गाईला झाले आणि त्याच्यापासनं ते माणसापर्यंत संक्रमण होतात असं दिसून आलं. आणि त्याच्यामुळे एकोणीसशे नव्वदच्या दशकात खास करून हा मॅड काऊ डिसीज आल्यानंतर अनेक युरोपीय देशांमध्ये गाईला मांसजन्य पदार्थ देण्यावर बंदी घालण्यात आली किंवा त्याच्याबद्दल अतिशय काटेकोर नियम तयार करण्यात आले. आणि त्यामुळे अनेक देशांमध्ये जिथे गाईला मांसाहारी पदार्थ खायला दिले जात होते किंवा मांस पदार्थ, समिष पदार्थ, मांसाहारी नाही मांस समिष पदार्थ खायला दिले जात होते, ते बंद करण्यात आलं, पण अमेरिकेत मात्र असं नाही आहे. दुसरीकडे याच्या नैतिकतेवर प्रश्न उपस्थित करणं स्वाभाविक असलं, म्हणजे नैतिकता म्हणजे कशी प्रत्येकाची सोयीनुसार नैतिकता असते. आता मी जरी शाकाहारी असलो तरी जेव्हा मी परदेशात जातो तेव्हा जे ज्याला म्हणतात ना दृष्टीआडची सृष्टी, ती जास्त त्याची चिकित्सा करायला जायची नाही. जे पदार्थ शाकाहारी आहेत ते शाकाहारी समजून खायचं, कारण तिकडे लोकांना विचारलं की शाकाहारी आहे त्याच्यात अंड घातलंय का नाही घातलंय ते लोकांना कळतच नाही, किंवा त्यांना शाकाहारी सांगितलं तर ते तुम्हाला मासे पण देऊ शकतात, कारण त्यांच्या दृष्टीने मासे पण शाकाहारी असतात. म्हणजे मासे हा पण शाकाहार आहे आणि त्यामुळे जे पदार्थ आपण खातो ते खायचे. आता पावामध्ये अंड घातलंय का बिस्किटमध्ये अंड घातलं काय असा प्रश्न जर तुम्ही हॉटेलमध्ये किंवा दुकानात विचारायला लागलं, जिथे लेबल आहे तिथे लेबल वाचतो मी शक्यतो आणि ते पदार्थ विकत घेतो, पण जे तुम्ही हॉटेल रेस्टॉरंटमध्ये खायला गेलात तर अशा गोष्टींमध्ये ते नाही असं समजून ते ऑर्डर करतो. नाही तर असेच चिकित्सा करायला बसलं तर तुम्ही जाऊच शकत नाही, काही खाऊच शकत नाही. पण अशी वस्तुस्थिती आहे. पण दुसरीकडे युरोपीय देश आणि अमेरिका ही अशाच प्रकारचा ढोंगीपणा सरसकट करतात. म्हणजे भारतातनं कृषी माल निर्यात करायचा झाला की मग ते त्याच्यामध्ये केमिकल्सचा रेसिड्यू किती आहे, मग त्याच्यामध्ये असं हे आहे का, त्याच्यामध्ये प्रॅक्टिसेस कुठल्या वापरलेल्या आहेत. काही ठिकाणी चाइल्ड लेबरचं निमित्त केलं जातं, बालकामगार त्याच्यात काम करतात. मुद्दा त्यांनाही त्यांचा स्वतःचा उद्योग वाचवायचा असतो, आपल्यालाही आपला स्वतःचा उद्योग वाचवायचा आहे. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा हे कृषी क्षेत्र आहे. जरी कृषी क्षेत्राचं योगदान देशाच्या अर्थव्यवस्थेतलं कमी होत जात असलं आणि मला असं वाटतं या पुढच्या दहा पंधरा वर्षांनी ते दहा टक्क्याच्या आसपास येईल, तरी देखील खूप मोठ्या संख्येने लोकांना ते रोजगार पुरवतं. देशात शांतता आहे, दंगे होत नाहीत, लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करत नाहीत. याचं कारण कृषी क्षेत्रात निदान दोन वेळचं पोट भरेल एवढं एवढे पैसे तुम्हाला मिळू शकतात, अन्नधान्य मिळू शकतं. नाहीतर कुठल्याही देशाला दरवर्षी दोन कोटी रोजगार तयार करणं म्हणजे नऊ ते पाच जॉब्स तयार करणं अशक्य आहे. आणि कृषी क्षेत्रातला सगळ्यात मोठा आधार जर कुठला असेल तर ते दुग्धोत्पादन क्षेत्र आहे, कारण दूध हा नगदीचा धंदा आहे. तुम्ही दररोज दूध विकू शकता, दररोज तुम्हाला पैसे मिळू शकतात. विदर्भासारख्या ठिकाणी दुर्दैवाने जिथे आजही आजही गाई दोन लिटर तीन लिटर दूध देतात, ते कुठे बाहेरच्या देशांमध्ये दिवसाला चाळीस लिटर, बेचाळीस लिटर, अडतीस लिटर दूध देणाऱ्या गायी आणि आपल्याकडे दोन लिटर अडीच लिटर दूध देणाऱ्या गायी आहेत अनेक ठिकाणी. हिरवा चारा आहे पण दुग्धोत्पादन क्षेत्रच नाही आहे, कारण सहकाराचा अभाव आहे, कारण शेतकरी आळशी आहे.
औद्योगिकीकरणाचा त्याला विरोध आहे. पण असं असलं तरी अनेक राज्यांमध्ये, आणि त्याच्यात महाराष्ट्राचाही काही मोठा भाग आहे, गुजरात आहे, आंध्र प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे, राजस्थान आहे, अनेक ठिकाणी दुग्धोत्पादन क्षेत्र हे कृषी क्षेत्राला आधार देणारं क्षेत्र आहे. कारण शेती फेल गेली, अवकाळी पाऊस झाला, दुष्काळ झाला, गारपीट झाली, शेतकऱ्याचं नुकसान झालं तरी घरात दोन गायी असल्या, चार गायी असल्या आणि त्यांच्या दुधावर निदान कुटुंब तग धरून राहू शकतं. आणि अमेरिकेत आणि पाश्चिमात्य देशातही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे दुधाला अनेक प्रकारची सवलत दिली जाते. नाहीतर ज्या रेटला आपल्याकडे ते शेतकरी दूध विकतात, म्हणजे आपल्याकडे घरी जे हल्ली किती भाव आहे मला माहीत नाही, कुठलं दूध घेता तुम्ही, शंभर सव्वाशे रुपयापासून प सत्तर पंच्याहत्तर रुपये गोकुळ वारणा आणि त्याच्याही खालची महानंद वगैरे म्हणजे साय काढलेलं दूध आणखीन स्वस्त आहे. पण शेतकऱ्यांच्या नशिबी एक लिटर दुधाला कुठे तीस रुपये पस्तीस रुपये याच्यावरती भाव येत नाही आणि बाहेरनं आयात केलेलं दूध याच्यापेक्षा स्वस्त मिळू शकत नाही, पण तिथे सवलत दिली जाते शेतकऱ्यांना आणि अशा रीतीने हे दूध निर्यात करण्याचा प्रयत्न केला जातो, दुधाची भुकटी निर्यात करण्याचा प्रयत्न केला जातो आणि हे हाणून पाडणं हे भारताचं कर्तव्य आहे. आणि त्याच्यासाठी जर धार्मिक श्रद्धा आणि संस्कृतीचा आधार घेतला तर त्याच्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. अमेरिकेतले भारतीय काय करतात किंवा अमेरिकेतले हिंदू काय करतात हा विषय नाही आहे, पण भारतात हिंदूंसाठी गायीचा दर्जा, गायीचं स्टेटस हे वेगळं आहे. आणि ही जी संकल्पना आहे की एखाद्या प्राण्याला त्याच्या निसर्गाच्या विरुद्ध जाऊन त्याला तुम्ही चा या गोष्टी खायला घालतात, त्या जशा संस्कृतीच्या विरोधात आहेत तशाच त्या निसर्गाच्याही विरोधात आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.